राष्ट्रवादी Congress शी जुळवून घेणार नाही, जे भावाचे झाले नाहीत ते आपले काय होणार, भरत गोगावले यांचा सुनील तटकरे यांना टोला. शिंदेंचा पक्ष म्हणजे चायना माल, संजय राऊतांची शिवसेनेवरती बोचरी टीका, नकली कोण ते जनतेनं दाखवून दिलं, Eknath शिंदेंचं संजय राऊतांना उत्तर. Raj Thackeray ंनी नाराज पदाधिकाऱ्यांसोबत साधला संवाद, नाशिक महापालिकेवरती पुन्हा वर्चस्व मिळवण्याच्या पावित्र्यामध्ये मनसे. कुटुंब म्हणून एकत्र यायला पाहिजे, राजकीय पक्ष एकत्र येतील की नाही हे दोन्ही नेते ठरवतील, रोहित पवार यांच्या वक्तव्यानं नवी चर्चा. पुण्यामध्ये Ajit Pawar आणि Sharad Pawar यांच्या शेजारची जागा बदलली, अधिकाऱ्यांना सांगून एका खुर्चीचं अंतर राखत जागेमध्ये अदलाबदली, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या सभेआधी दोन्ही पवारांमध्ये चर्चा. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये घोटाळा, 14,320 लाखांचा घोटाळा, परीक्षा घेणाऱ्या कंपनीवरती गुन्हा दाखल करण्याची मागणी. सैफ अली खान प्रकरणावरून रंगतंय राजकारण, महायुतीतल्या नेत्यांमध्येच एकमत नाही, नितेश राणेंची सैफवर टीका, Ajit Pawar बावनकुळे यांच्याकडून बचाव.